नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकानं पाठीपासून शेळी पालनाची सुरुवात केलेली आहे. त्याने एक नवीन पाट खरेदी केलेली आहे, त्याच्याबाबतची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार अण्णासाहेब.
अण्णा.
अण्णासाहेब कांबळे.
हा, अण्णासाहेब कांबळे, देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं, कांबळे साहेब, आपल्याकडे अगोदर शेळ्या आहेत त्या?
अगोदर नाही, पहिल्यांदा.
बरोबर. आत्याकडली शेळी आहे का ही? बरोबर. आत्याकडली शेळी बांधूनच असते का अशीच?
माझं बंदिस्त असते.
बरं बरं बरं.
आणि हिरा मला बंदिस्तच करायचं.
म्हणजे ही शेळी बंदिस्त असते, म्हणजे थोडक्यात बांधूनच हिला चारा टाकणे एवढंच. आत्याकडली ही शेळी हं?
हिला सोडलं नाही, कधी सोडलं नाही.
कधी सोडलेलं नाही. मग आता ही जरा नवीन असल्यामुळं अशी करायला लागली काय जरा?
नाही, असलं असं करत.
बरं बरं बरं. आपण ही पाट जी खरेदी केली आहे, हे त्यांच्याकडे अनेक शेळ्या आहेत का एकच शेळी आहे हो?
त्यांच्या सचिन गोडके चार पाच शेळ्या आहेत.
सचिन घोडके पसली शेळी आपण ही खरेदी केली, घरगुती खरेदी ना, बाजारातली नाही?
घरगुती.
बरं बरं बरं. त्यांच्याकडे चार पाच शेळ्या आहेत काय? बरं. ही पाट किती महिन्याची असेल तरी?
4 महिने असेल.
4 महिन्याची असेल.
4 महिने असेल.
बरोबर, 4 महिन्याची पाट.
आता ती जाळी मारून बंदिस्त शेळी करते.
बंदिस्त शेळीपालन. बरं बरं.
जाळी मारून.
आता ही पाट त्यांच्याकडं सांभाळण्याची पद्धत कशी आहे? म्हणजे हे अशी थोडं त्रास द्यायली म्हणून म्हणतो.
हा, त्यांच्याकडून असं रिकामी काढलेलं आहे हे.
बरं बरं.
बंदिस्त त्यांची पण.
हा.
त्यांचं अर्ध बंदिस्त.
अर्ध बंदिस्त म्हणजे त्यांना वेळ मिळाला की ती सोडायची.
वेळ सोडायची.
बरं. काय खुराक ही काय त्यांना?
काय खोराकीला गहू होतो सचिन.
गहू होत होती का? हा, कारण आपल्या जवळचे असल्यामुळे आपल्याला थोडं त्याने सांगितलेलं असतं.
सांगितलं त्यांना आपलं.
हा.
आपलं त्यांना माहिती सांगितली शिवाय.
खुराक ठेवा, गहू ठेवत होता म्हणून सांगितलं. आता ही पूर्ण आपल्याला बंदिस्त करायची आहे.
पूर्ण बंदिस्त.
अर्ध बंदिस्तची पूर्ण बंदिस्त करायची.
पूर्ण बंदिस्त करायची.
बरं बरं बरं. आपण आता ही पाट त्यांनी सांगितलं किती आणि आपण कितीला घेतली?
त्यामुळे त्यांनी मग 5,000 सांगितलं सचिन.
त्यांनी 5,000 सांगितलं आणि आपण खरेदी?
मी खरेदी मी तर 3.5 मागली होती.
बरं.
तर ते मला 4,000 घेऊन टाकले. 2 महिने पैसे दिले.
4,000 रुपयाची खरेदी, 2 महिन्यानं पैसे त्याला द्यायचं. बरं. त्या अनेक शेळ्यात असल्यामुळे जरा इथं तिला आज जरा येडीने वाटायला लागली.
हा, येडे वाटत. ते काल आणली.
काल आणली काय? मग काल हिनं चाराही खाल्ला का?
खाल्ला, काल नाही खाल्ला चारा.
काल नाही खाल्ला.
काल पण नाही खाल्ला, आज पण नाही खाल्ला, नुसतं ओरडते ते.
नुसती ओरडत. हा, कारण दिसायला लागली लक्षणं त्याची थोडी. बरं बरं. चांगली आहे पाठ. तुमच्या शेळी पालनाला आमच्याकडनं शुभेच्छा. ठीक आहे, छान आहे, माहिती दिली, धन्यवाद.